मराठी साहित्यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व विंदा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. ही गाजलेली तितकीच अर्थपूर्ण कविता. दातृत्वाचा भाव हरवलेला दाता बनणे ही मानवी जीवनातील सर्वोच्च पायरी आहे. ती मानव्याची खरीखुरी निशाणी आहे. उदात्त आशयाची ही कविता वाचकाला समृद्ध करून जाते. यात कोणाकडून काय घ्यावे याचे जे वर्णन आहे ते कवीच्या उत्तुंग प्रतिभेची साक्ष देते. अत्यंत लालित्यपूर्ण अशा या वर्णनात वीररस नि भक्तिरस यांचा मनोहारी संगम आहे. त्यात मरगळलेल्या मनगटात रग भरणारे वर्णन आहे. हा अलौकिक जोश भरणारे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य Vinda Karandikar. Descartes, Spinoza, Kant, Bergson, Hegel, Nietzsche, Schopenhauer हे 7 पाश्चात्य तत्त्वज्ञ आणि चार्वाक हे प्राचीन भारतीय दर्शन अशा 8 दर्शनांचे सारकथन करणाऱ्या त्यांच्या अष्टदर्शने या काव्यसंग्रहास ज्ञानपीठ पुरस्कार लाभला. एवढेच नाही तर जनस्थान पुरस्कार, कबीर सन्मान, केशवसुत पुरस्कार, भारतीय भाषा परिषद सह्याद्री पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशन गौरव, महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, डॉक्टर लाभसेटवार साहित्य पुरस्कार, साहित्य अकादमी महत्तम सदस्यता, विद्यापीठाच्या डिलिट्स, सोव्हिएत लँड नेहरू लिटररी पुरस्कार आदी अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे. कविवर्य गोविंद विनायक करंदीकर तथा विंदा करंदीकर हे कवी, लेखक, अनुवादक, समीक्षक, ललित निबंधकार होते. त्यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात धालवली येथे झाला. त्यांचे पाचवीपर्यंतचे शिक्षण देवगडमधील कोर्ले येथे झाले. कोर्ले येथील ग्रंथालयास त्यांचे नाव देण्यात आले आहे. त्या संस्थेस विंदांच्या नावाची झळाळी लाभली आहे. त्यांचे पुढील शिक्षण कोल्हापूर येथे झाले. अर्थार्जनासाठी त्यांनी अध्यापन स्वीकारले. बसवेश्वर महाविद्यालय रत्नागिरी, रामनारायण रुईया महाविद्यालय मुंबई, SIES महाविद्यालय मुंबई आदी महाविद्यालयात ते इंग्रजी विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत राहिले. विंदांचे जीवन साधे, स्वावलंबी होते. काटेकोरपणाबद्दल त्यांची भूमिका आग्रही होती. कोकणच्या मातीत जन्माला आलेला हा कवी आपल्या वैश्विक उंचीच्या मानवतावादी वृत्तीच्या लेखनातही अस्सल कोकणी रंग जपत राहिला. हा कोकणी रंग कधी त्यांच्या फटकळ बोलण्यातून, कधी हातातल्या साध्या कापडी पिशवी वापरण्याच्या सवयीतून, तर कधी पिशी मावशीच्या कवितेतल्या भूतांच्या उल्लेखातून जाणवतो.
करंदीकरांच्या काव्यकृतींमध्ये स्वेदगंगा, मृदगंध, ध्रुपद, जातक, अष्टदर्शने आणि विरूपिका यांचा समावेश आहे. आकाशाचा अर्थ, स्पर्शाची पालवी हे करंदीकरांचे ललित निबंध. मुलांसाठी काव्यकृती म्हणजे अजबखाना, अडमतडम, एकदा काय झाले, एटू लोकांचा देश, परी ग परी, पिशीमावशी आणि तिची भूतावळ, बागुलबोवा, राणीची बाग, सर्कसवाला, सशाचे कान, सात एके सात इत्यादी. परंपरा आणि नवता हा समीक्षा ग्रंथ तर A Critique of Literary Values, Literature as a Vital Art ह्या इंग्रजी समीक्षा प्रसिद्ध आहेत. ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र, फाऊस्ट भाग 1, राजा लिअर हे अनुवाद तसेच संत ज्ञानदेवांच्या अमृतानुभवाचे अर्वाचीन मराठीत रूपांतरही त्यांनी केले आहे. आदिमाया नि संहिता हे दोन निवडक कवितांचे संग्रह प्रकाशित झाले आहेत. त्यांनी स्वतःच्या कवितांचे इंग्रजीत भाषांतर देखील केले. ते विंदा कविता म्हणून प्रकाशित झाले. अमृतानुभवापासून ते नवकवितेपर्यंत त्यांची प्रतिभा आणि लेखणी लिलया फिरली आहे. त्यांनी कवितेच्या आशयामध्ये आणि रूपबंधामध्ये अनेक प्रयोग केले. त्यांनी जबाबदारीच्या भावनेतून मराठीच्या अभ्यासकांसाठी भाषांतरे केली. त्यांच्या आत्मज्ञानातील काही कवडसे आपल्याला अनेक आतताई अभंगातून पडलेले दिसतात. सद्गुरू वाचोनी सापडेल सोय, तेव्हा जन्म होय धन्य धन्य असे ते म्हणत. ते कालचक्रातील प्रज्ञावंत प्रतिभेचे गीत गातात. करीतो आदरे सद्गुरुस्तवन, ज्याने सत्य ज्ञान वाढविले. धन्य पायथागोरस, धन्य तो न्यूटन, धन्य आईन्स्टीन ब्रह्मवेत्ता. त्यांचे सारे तत्वज्ञान या एका अभंगातून उतरले आहे असे वाटते. एकूणच त्यांचे आतताई अभंग त्यांच्या तत्वचिंतनाचा आरसाच. त्यांनी तालचित्रे, सुक्ते, अभंग, ओवी, मुक्तसुनीते, विरूपिका, बालगीते असे काव्याचे अनेक पोत वेगवेगळ्या भाव अभिव्यक्तीसाठी वापरून बघितले. विंदांच्या कवितेचे वेगळेपण हे की एकाच वेळी तिच्यात परस्पर विरोधी भाववृत्ती, वेगवेगळे वैचारिक दृष्टिकोन, मार्क्सिस्ट सामाजिकता आणि अनामिकाचा आध्यात्मिक ध्यास दिसून येतो. ती चित्रमयी आहे आणि कोड्यांच्या भाषेत बोलणारीही आहे. विंदांची लेखणी वस्तुनिष्ठ नि शब्दनिष्ठ कवितेपेक्षा जाणीवनिष्ठ कवितेचा ध्यास घेणारी आहे. लोकप्रियतेपेक्षा प्रयोगशीलतेची वाट धरणारी आहे.
जे न देखे रवी ते देखे कवी असे म्हणतात ते करंदीकरांसारख्या चिंतनशील वृत्ती असलेल्या कवीच्या बाबतीत अगदी खरं आहे. जीवनातील सामान्य अनुभवांकडेही ते वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात. अनुभवांचे दृश्यस्तर खोदून आत शिरतात. जे दिसलं त्याचा अर्थ लावतात आणि मग जाणवलेलं वेगळं काही खोलात दिसलेल्या प्रतीकांच्या माध्यमातून स्वतःच्या स्वतंत्र शैलीत मांडतात. पार्थिव जगण्यात बुडालेली भोवतीची सामान्य माणसे, सामाजिक स्थित्यंतरे, त्यातल्या धार्मिक अधार्मिक प्रेरणा, विज्ञान, राजकीय विचारप्रणाली या सर्व घटकांविषयीचे प्रगल्भ चिंतन त्यांच्या कवितेतून व्यक्त होते. त्यातून तुकारामांपासून कन्फ्युशियसपर्यंत, अश्वघोषापासून क्वांटम सिद्धांतापर्यंत अनेक प्रकारच्या वैचारिक दर्शनाचे संस्कार डोकावतात. विंदांची कविता बहुरूपिणी आहे. तिच्यात माझ्या मना बंदगड किंवा जिचा आत्मा एक ती जनता अमर आहे असे सांगण्याचे सामर्थ्य आहे. माझे मला आठवले, तुझे तुला आठवले, नकळत हातामध्ये हात गेले गाठवले, सावरला पुन्हा तोल, जरी कळे दोघांनाही जुने पाणी किती खोल सारखी सुकोमलता आहे. तेच ते किंवा उपयोग काय त्याचा या कवितांमध्ये हसता हसता तत्वज्ञान सांगणारा मिश्किलपणा आहे. तसेच घुमते शुभ्र कबूतर सारखी प्रगाढ वैचारिकता आहे. मथू आत्ते, धोंड्या न्हावी यातून व्यक्तिचित्रे तर झपताल, दादरा, रूपक, तालचित्रे, स्वरचित्रे हे तर अगदी नवे नि वेगळे प्रयोग. संगीतप्रेमी आणि उत्तम तबला वाजविणाऱ्या विंदांच्या प्रतिभेने हे सगळे केले नसते तर नवलच. असे हे मराठी वाङ्मयातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व विंदा. त्यांनी आपल्या साहित्यातून आत्मशोध घेतला. मातीतून आलो आणि मातीतच जाणार हे अंतिम सत्य त्यांनी जाणले होते. या मातीला ठेवून साक्षी, चला बनूया उडते पक्षी हा संदेश त्यांनी दिला. माणुसकीचे मंदिर बांधण्याचा ध्यास त्यांनी घेतला. मराठी साहित्य सारस्वताच्या दरबारातील करंदीकर हे एक तेजस्वी रत्न आहेत. त्यांच्या वाणीच्या वर्षावामध्ये मराठी माणूस सदैव सुस्नात होत राहणार आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग झेलणारे करंदीकर कमलपत्राप्रमाणे सर्वात असूनही अलिप्तपणे आपले जीवन गात असायचे. विंदा करंदीकर यांची समग्र कविता या पॉप्युलर प्रकाशनाच्या पुस्तकाची वसंत पाटणकर यांची प्रस्तावना, मंगेश पाडगावकर संपादित संहिता विंदा करंदीकर यांची निवडक कविता, विजया राजाध्यक्ष संपादित पुस्तक आदी विंदांची विशेष माहिती देणारी पुस्तके वाखाणण्याजोगी आहेत. कविवर्य मंगेश पाडगावकर, वसंत बापट आणि विंदा करंदीकर या ज्येष्ठ कवी त्रिकुटाने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरांमध्ये अनेक वर्षे काव्यवाचन केले. कविता वाचणे, ऐकणे आणि भोगणे अशा तीन पातळ्यांवर समजून घेणे आवश्यक आहे, कारण कविता लोकाभिमुख करण्याचे महत्त्वाचे काम असे कार्यक्रम करीत असतात असे विंदांना वाटे. त्यांनी काव्यवाचनातून मिळणारे मानधन आणि अनेक पुरस्कारापोटी मिळालेली रक्कम विविध सामाजिक संस्थांना दिली. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात विंदा तुरुंगातही गेले. स्वातंत्र्य मिळाल्यावर तुरुंगवास भोगलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना शासनाने निवृत्तीवेतन देऊ केले, परंतु स्वातंत्र्याच्या कामात थोडे कष्ट, थोडा वेळ खर्ची पडला तर लगेचच मोबदला घेण्याची काय गरज, असे म्हणून विंदांनी निवृत्तीवेतन नाकारले. विरूपिका ह्या शेवटच्या संग्रहाच्या प्रस्तावनेमध्ये विंदांनी चक्क आपल्या हातून जे जे करण्याजोगे होते, करता येण्यासारखे होते नि करावयाचे योजिले होते ते सर्व करून झाले आहे अशी लेखन निवृत्तीची भावना व्यक्त केली. स्वतःविषयी इतके प्रामाणिक असणारे विंदा हे दशसहस्रेषु एक, अगदीच विरळा.